मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहता Sanmaan News fourteen. Trimbakeshwar रोडवरील पिंपळगाव बहुला येथे त्रिगुणीनाथ महाराज यांची आज रंगपंचमी निमित्ताने यात्रा असते. हे संपूर्ण दृश्य आपण सन्मानच्या माध्यमातून पाहत आहात. हे संपूर्ण मित्रपरिवार हा पिंपळगाव बहुला येथील स्थानिक नागरिक आहे. हे माझ्या पाठीमागे आपण हे मंदिर पाहू शकतात. त्रिगुणीनाथ महाराज दत्त मंदिर आहे आणि रंगपंचमीच्या दिवशी या इथे यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात येत आहेत. आपल्या इथे आपल्यासोबत पिंपळगाव बहुला सोसायटीचे नवनियुक्त व्हाईस चेअरमन प्रकाश भाऊ नागरे आहेत. आपण त्यांना विचारू नेमका हा कार्यक्रम आणि यात्रेविषयी माहिती द्या.
सालाबादप्रमाणे त्रिगुणनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त सर्व ग्रामस्थांना आणि यात्रेकरूंना हार्दिक शुभेच्छा. आणि उद्या कुस्त्याचा फड आहे, संध्याकाळी सात वाजता तमाशा आहे. सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा.
आपल्यासोबत आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते प्रवीण भाऊ नागरे आहेत. भाऊ, या यात्रेविषयी थोडीशी डिटेल माहिती द्या.
सालाबादप्रमाणे याही वर्षी वर्षानुवर्ष चालत आलेली आमची जी परंपरा आहे, त्रिगुणनाथ महाराज यात्रोत्सव हा अत्यंत उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. आज सकाळी सात वाजता या मंदिरात देवाची पूजा झाली. त्यानंतर नऊ वाजता पालखीची मिरवणूक संपूर्ण गावामधून काढण्यात आली. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनी या यात्रेचा, या पालखीचा सकाळी खूप आनंद घेतला. आता सात वाजता या ठिकाणी हरिभाऊ बडे लोकनाट्य तमाशा मंडळ यांच्या वतीने या ठिकाणी एक तमाशाचा कार्यक्रम आहे. सात वाजेपासून दहा वाजेपर्यंत तो होईल. उद्या सकाळी आठ वाजता मारुती मंदिरासमोर तमाशाच्याच जो भाग आहे हजेऱ्यांचा तो या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर उद्या दुपारी चार वाजता आमच्या या त्रिगुणनाथ महाराज यात्रोत्सवानिमित्त भव्य अशी कुस्ती दंगल आयोजित केलेली आहे. या यात्रेच्या निमित्तानं मी सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो. पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान व पिंपळगाव बहुला ग्रामस्थांच्या वतीनं मागील दोन वर्षापासून या यात्रेचं आयोजन हे पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी अत्यंत मेहनत घेऊन करत असतात. येणाऱ्या काळातही पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीनं अत्यंत सुंदर असं नियोजन या यात्रेचं होत राहील. मी पुनश्च एकदा सर्व ग्रामस्थांना, परिसरातील पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना या त्रिगुणनाथ महाराज यात्रोत्सवानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भाऊ, रंगपंचमीच्या दिवशी यात्रा असते, काय सांगाल?
अ, जवळपास अ, अतिशय जुना असा इतिहास आपल्या या रंगपंचमीच्या निमित्त त्रिगुणनाथ महाराज यात्रेला आहे. यामध्ये रंगपंचमी सणानिमित्त वेगवेगळे उपक्रम पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीने घेतले जातात. यामध्ये सकाळी पालखीची मिरवणूक होते, दिवसभर अ, रंगाचा अ, खेळ खेळला जातो, त्याचबरोबर संध्याकाळी तमाशाचा फड असतो आणि दुसऱ्या दिवशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कुस्त्यांची दंगल आयोजित केली जाते.
अतिशय धार्मिक पद्धतीने या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. भाऊ, काय सांगाल?
अ, या ठिकाणी पिंपळगाव बहुला या गावामध्ये म्हणजे पंचक्रोशीमध्ये अ, या ठिकाणी ही स संत श्री त्रिगुणानाथ महाराज यांची यात्रा होते. त्रिगुणानाथ महाराज हे त्रैलोक्य दत्ताचे अवतार मानले जातात आणि गावात खूप वर्षांपासून ही यात्रोत्सवाची परंपरा आहे. आपण बघाल की सायंकाळच्या सुमारास जवळपास चारही पाचही गावातले जवळपास पिंपळगाव बहुला असेल, वासाळी असेल, सातपूर असेल, अशोकनगर असेल, श्रमिकनगर असेल, बेळगाव ढगा असेल, या सर्व भागातले भाविक ग- ग्रामस्थ या ठिकाणी येतात. अ, या ठिकाणी प पहिल्या दिवशी रंगोत्सव, त्याच्यानंतर तमाशाचा फड, दुसऱ्या दिवशी पुन्हा हजेऱ्यांचा कार्यक्रम आणि कुस्त्यांचा आखाडा अशी दंगल या ठिकाणी रंगते. असा या ठिकाणी हा कार्यक्रम होतो. आपण बघतो की या हा जो परिसर आहे हा पूर्ण कृषीप्रधान परिसर आहे. या गावामध्ये सगळे शेतकरी कुटुंब आहे आणि मागच्या पाच सात वर्षात जर शेतीपुढचे चॅलेंजेस बघितले आपण ते खूप वाढले. तर एवढीच अ, त्रिगुणनाथाच्या चरणी प्रार्थना केली जाते की अ, गावात परिसरातल्या पंचक्रोशीतले जे तरुण असतील, शेतकरी असतील, त्यांच्या व्यवसायाला, त्यांच्या शेतीला बरकत येवो यासाठीच हा यात्रोत्सव असतो. आणि या निमित्तानं शिमग्यापासून साधारण आपण म्हणतो की होळीपासनं हा सगळा कालावधी सुरू होतो. आजूबाजूच्या बऱ्याचशा गावांमध्ये यात्रा सुरू होतात, पण आमच्या गावाची खास यात्रा म्हणजे एक अगदी शांततेत आणि सौहार्दाच्या वातावरणात हे सगळं साजरं होतं. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे पिंपळगाव बहुला ग्रामस्थ आणि या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. आपण एक या ठिकाणी एक सांगण्याची गोष्ट म्हणजे यापूर्वी ज्येष्ठ मंडळींकडून यात्रोत्सवाचे आयोजन केले जायचं, परंतु आता ही सगळी तरुण पिढी आहे, यांनी तो यात्रोत्सव हातात घेतला आहे. त्यापासून कालौघात बरेचसे बदल झाले, तेही त्यांनी बदल स्वीकारलेत आणि अशा पद्धतीने सर्व लो ग्रा- जवळपासच्या ग्रामस्थांनी त्याचा लाभ घ्यावा असे आम्ही आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी पिंपळगाव बहुला या ठिकाणी आमच्या त्रिगुणनाथ महाराज यात्रोत्सवानिमित्त आज या ठिकाणी भव्य दिव्य असा शिवकन्या बडे महाराज नगरकर यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. या तसेच या ठिकाणी आज सकाळी आमच्या त्रिगुणनाथ महाराजांची मिरवणूक झाली आणि उद्या या ठिकाणी कुस्तीचाही भव्य कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. तरी या ठिकाणी पिंपळगाव बहुला समस्त ग्रामस्थांना मी विनंती करतो की सर्वांनी या ठिकाणी या कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हायचं आहे. तसेच या ठिकाणी आज संध्याकाळीसुद्धा या ठिकाणी अतिशय न अशोकनगर असेल, श्रमिक नगर असेल, या ठिकाणीसुद्धा यात्रोत्सव पाहण्यासाठी ग्रामस्थ या ठिकाणी येत असतात. भरपूर या ठिकाणी गर्दी संध्याकाळी या ठिकाणी होईल. तसेच शिवकन्या बडेनगरकर यांचाही आस्वाद सर्वांनी घ्यावा. युवा आमच्या युवा फाउंडेशनतर्फे अतिशय चांगल्या कार्यक्रमांचं या ठिकाणी आयोजन या ठिकाणी केले गेलेलं आहे.
आज या ठिकाणी पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठान व समस्त ग्रामस्थ पिंपळगाव बहुला यांच्या वतीने विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. तर आज रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी हरिभाऊ बडे नगरकर, शिवकन्या बडे नगरकर यांचा तमाशाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर मी आपल्या माध्यमातून सर्व पंचक्रोशीतील नागरिकांना व पिंपळगाव बहुला ग्रामस्थांना मी आवाहन करतो की सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा आहे. आणि तसेच या ठिकाणी सायंकाळीची जी यात्रा असेल त्रिगुणनाथ महाराजांच्या यात्रोत्सवानिमित्त तिला देखील मोठ्या संख्येने सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. आणि उद्या होणाऱ्या कुस्त्यांच्या दंगलीसाठी परिसरातील सर्व मल्ल आणि पंचक्रोशीतील मल्लांना मी विनंती करतो, आवाहन करतो की सर्वांनी या ठिकाणी कुस्त्यांसाठी उपस्थित राहायचं आहे.
आता आपण पिंपळगाव बहुला येथील यात्रेचे काही दृश्य पाहणार आहोत. ह्या माझ्या मागच्या बाजूला आपण पाहू शकतात, अतिशय वेगवेगळ्या पद्ध प्रकारचे हे दुकानं लागलेले आहेत. हे बघा, हे खेळणीचे दुकान आहेत. या बाजूला इमिटेशन ज्वेलरी म्हणजे महिलांसाठी अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे जे दुकान आहेत ते पण लागलेले आहेत. हे पहा, एका ठिकाणी हे पेढ्याचं दुकान आहे. वेगवेगळ्या वस्तू या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आहेत यात्रा उत्सवानिमित्ताने. आपण हे संपूर्ण दृश्य सन्मानच्या माध्यमातून पाहत आहात. हे अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं, यात्रेचे स्वरूप पिंपळगाव बहुला या गावामध्ये सध्या आपण पाहत आहात. ही अतिशय छानशी दृश्य पाहू शकतात. अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीने सुसज्ज असं नियोजन पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीने त्रिगुणीनाथ महाराज यात्रेनिमित्ताने म्हणजे अर्थात पण रंगपंचमीच्या दिवशी या यात्रेचे आयोजन केले जाते आणि अतिशय धार्मिक वातावरण पिंपळगाव बहुला येथे झालेले आहे. पण खाद्यपदार्थांच्या दिशेला आलो आहेत. आपल्यासमोर हे जिलेबीवाले आहेत. अतिशय गरमागरम जिलेबी ही हे करीत असतात. आणि हे पहा, हे अतिशय किधर से आए तुम?
यूपी.
किधर से आए?
यूपी से.
किधर किधर आपका ये जिलेबी रहता है यात्रे में?
सब बाजार में.
सब बाजार में. ओके, अभी यहाँ पे कितना दिन रुकेंगे?
आज भर.
आज. ठीक आहे, अशी ही माहिती त्यांनी दिलेली आहे. थांबा एक मिनिट, त्यांचं. काका, काय सांगाल, कोणते कोणते पदार्थ आहे?
भरपूर आहे ना, जिलेबी आहे, दहीवडे आहे, म्हैसूर आहे, बालुशाही आहे, भेळ आहे.
काय दरवर्षी येतात का इथे यात्रेला?
दरवर्षी येतो आम्ही.
कुठून आले?
आम्ही गोटीवरून आलेलो आहे.
घोटीवरून आलेत का? अं, कसा रिस्पॉन्स असतो ह्या यात्रेला?
चांगला राहतो.
चांगला राहत. ओके, असे हे खाद्यपदार्थ विकणारे जे मालक आहेत त्यांच्या ह्या प्रतिक्रिया आहेत. अतिशय चांगला आणि उत्तम प्रतिसाद या पिंपळगाव बहुला येथील यात्रेनिमित्ताने असतो. अतिशय उत्साहाचे वातावरण सध्या पिंपळगाव बहुला येथे आहे. कॅमेरामन श्री राकेश पवार यांच्यासह मी योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.